आयकॉनिक बिल्डर्स आपल्यासाठी घेऊन येत आहे फक्त 1 लाख डाऊन पेमेंटवर मुंबई गोवा महामार्गाशेजारी तुमच्या हक्काचं घर. पोलादपूर शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गरम्य परिसर, प्रशस्त पार्किंग एरिया आणि सावित्री नदीचा नयनरम्य नजारा. अधिक माहितीसाठी संपर्क करा 7700910191 किंवा 7700910149.
अल्पवयीन तरुणीवर ब्लॅकमेल करून बलात्कार, पोलादपूर येथील धक्कादायक घटना. पोलादपूर तालुक्यातील लोहारमाळ येथील एका अल्पवयीन तरुणीवर ब्लॅकमेल करून 2 वर्ष दोन तरुणांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी पोलादपूर पोलीस ठाणे येथे पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलादपूर तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीचा फोटो अश्लील पद्धतीने एडिट करून तिच्या घरात घुसून दोघा तरुणांनी तिला ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. ऑक्टोबर 2022 रोजी सदर तरुणी घरात एकटी असताना ते तिच्या घरात घुसले. अल्पवयीन मुलीने त्याच घरातून निघून जाण्याची विनंती केली असता नराधमांनी पीडितेस धक्काबुक्की व दमदाटी करत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यास सुरुवात केली. 2 वर्षभर हा अत्याचार सुरू होता. शनिवार 21 सप्टेंबर 2024 रोजी पीडित तरुणीने पोलादपूर पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. या प्रकरणी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री माने हे करीत आहेत. Bureau report, Konkan Times News, Poladpur, Raigad.